सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके यांचा पाटोदा येथे गावक्यांच्या वतीने सत्कार. अहमदपूर तालुक्यातील पाटोदा येथे गावक्यांच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके यांचा सत्कार करण्यात आला आहे. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मौजे पाटोदा अहमदपूर ते आंबेजोगाई रोड येथे अपघात झाला होता. यात 7 वर्षे वयाची मुलगी रस्ता क्रॉस करत असताना दुचाकी स्वाराने तिला उडवले व तिला उपचारासाठी लातूर येथे नेता असताना ती मयत झाली. त्यामुळे नागरिकांनी पाटोदा येथील राहणाऱ्या रहिवाशांनी राग व्यक्त करत आंदोलनाची भूमिका घेतली. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. त्यावेळी किनगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली व गावक्यांना तेथे सुरक्षेच्या उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अरविंद रायबोले, सपोनी माणिकराव डोके, सहाय्यक फौजदार वल्लमपल्ले यांनी National Highway Authority of India विभागीय कार्यालय संभाजीनगर येथे तसेच अध्यक्ष जिल्हा रस्ता सुरक्षा समिती तथा जिल्हाधिकारी महोदय लातूर यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून मौजे पाटोदा येथे गतिरोधक मंजूर करून घेतला व काल दिनांक 11 डिसेंबर 25 रोजी मौजे पाटोदा येथे गतिरोधक बसवण्यात आला. त्याबद्दल गावक्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच मौजे पाटोदा येथे किनगाव येथील पोलीस कर्मचाऱ्यांना बोलावून गावक्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके व वल्लमपल्ले यांचा सत्कार केला.